एकंदरीत यावर्षी आंब्या व्यवसायाला पावसाचा खूप मोठा फटका बसलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस झाला त्याचा फटका कोकणातील हापूस आंब्याला खूप मोठ्या प्रमाणात बसला आणि कधी नव्हे तेवढा यावर्षी मेमध्ये अतिशय लवकर मेच्या पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान पाऊस सुरू झाला आणि खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला एकंदरीत लोकांची मानसिकता पाऊस पडल्यानंतर आंबे खाण्याची कमी होऊन जाते आणि त्याचा फटका खूप मोठ्या प्रमाणात हा बसलेला आहे आंब्याला गिरायकाची ज्या पद्धतीने मागणी हवी त्या पद्धतीची मागणी कमी झालेली आहे आज जर पाहायला गेलं तर काल खूप मोठ्या प्रमाणात पाऊस मुंबईमध्ये झाला आणि आज मार्केटमध्ये मालाची आवकसुद्धा कमी आहे कारण की मुळात महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे पाऊस झाला तिथून आंब्याची हार्वेस्टिंगसुद्धा कमी झालेली आहे आणि दुसरी एक गोष्ट इथे व्यापारावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला आहे गिराईक मार्केटमध्ये कमी आहे आज सध्याची परिस्थिती सध्या काय आणि कधीपर्यंत तसा आंब्याचा सीझन जो आहे हा कोकणातला हा संपत आलेला आहे आता सध्या जो हापूस हा आंब्याचा जो, जो सीजन सीझन चालू आहे हा रत्नागिरी आणि रायगड या कोकणातील ह्या दोन जिल्ह्यामधला हापूस आंबा सध्या मार्केटला येतो आहे आणि चांगल्या पद्धतीने आता जुन्नर आंबेगाव म्हणजे पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये हापूस आता मार्केटमध्ये यायला लागलेला आहे ज्याला की शिवनेर हापूस असं मा जी आय मानांकन मिळालेलं आहे तर या एकंदरीत या परिस्थितीमध्ये बाजारभावाचा जर परिस्थितीचा जर विचार केला तर गेल्या आठवड्यामध्ये चांगला आंबा जो आहे तो पाचशे ते सहाशे रुपये डझनपर्यंत कच्च्यामध्ये मिळत होता परंतु आता कालपासून आजपासून ज्या पद्धतीने बाजारभावावर परिणाम झालेला आहे तो चारशे साडेचारशे रुपये म्हणजे शंभर एक शंभर ते दीडशे रुपयांनी डझनला त्याचा फटका बसलेला आहे कधीपर्यंत आंबा सीझन तसं पाहायला गेलं तर पाच जूनपर्यंत चालायला हरकत नाही कारण की गुजरातमधून बलसाडचासुद्धा आंबा सुरू झालेला आहे तो पण आंबा येतो आहे जुन्नर आंबेगाव म्हणजे पुणे जिल्ह्यातून आंबा येतो आहे आणि हा सगळा सीझन पाच ते दहा जून पर्यंत चालेल सुरुवातीला म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर किंमत बदलत गेली देवगडचा आंबा सुरू झाला त्यावेळेस जास्त किंमत होती मधल्या काळामध्ये पुन्हा कमी झाली नंतरच्या काळामध्ये स्थिर किंमत राहिली आता मध्यंतरी बाजारभाव स्थिर होते परंतु काल आज म्हणजे कालच्या पावसामुळे आज जरा थोडेसे शंभर ते दीडशे रुपये आंब्याला डझन मागे फटका बसलेला आहे